मनोज दादा जरांगे पाटील यांच्या जीवाला काही धोका झाल्यास अख्खा महाराष्ट्र पेटून देण्यात येईल सरपंच मंगेश साबळे सरकार यांचा सरकारला कडक इशारा यांचा खून करण्याचा आघात केला या ठिकाणी सरकारच्या विरोधात पूर्ण रस्ता महाराष्ट्रामध्ये जाम करायचं पूर्ण दान या ठिकाणी बंद करायचं जोपर्यंत सरकार सन्मान्य मनोज दादा जरांगे यांच्या ठिकाणी पैशाशी येऊन या ठिकाणी किंवा मार्गी काढत नाही तो पर्यंत हा रस्ता रोको या ठिकाणी थांबणार नाही पोलीस बांधवांना विनंती करतो कि हे सगळं या ठिकाणी शांततेत सुरू मात्र आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला आम्हाला उठवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र पेटून देण्यात येईल म्हणून मी माझा घरदार सोडून माझ्या आईला सोबत सांगितलंय की शेवटपर्यंत जोपर्यंत मनोजाच्या प्राणामध्ये प्राण आहे तोपर्यंत बघायचं नाही जर का आपल्या माणसाला मारण्याचा या ठिकाणी प्लॅन झालाय मी या मॅनेज करण्यात आली आहे हे काही मीडियावर दादांना दाखवण्यात येत नाही खरं बोलतो हो माणूस समाजासाठी बोलतो हो माणूस समाजासाठी पोट तिडकीनं लढतो माणूस हो म्हणून सगळे राजकारणी गुंड राम म्हणून त्या माणसाचा घात करायला निघाले आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचे मावळे तुमच्या रक्तात मराठ्यांचं रक्त असेल तर उभा राहा त्या माणसासोबत उभा राहा म्हणून त्या राजा सोबत आमचं काय म्हणून दादा जंगीला काही झालं पण तुमचा आमचा मराठा असून काहीच फायदा नाही गांडू होता आपण शेंडे होता आपण का आपला माणूस आपल्यातून निघून जाणार असेल पूर्ण महाराष्ट्राच्या मराठा समाजाला विनंती आहे रस्त्यावर या बायका पुरायला घेऊन रस्त्यावर या पहिल्या ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर या आणि दोन दिवसात आज संध्याकाळपर्यंत पूर्ण महाराष्ट्र ब्लॉक करा छत्रपती शिवाजी महाराज की